पिंपरी चिंचवड शहरात काल रात्री उशिरा मुसळधार मान्सूनपूर्व पाऊस पडला. मुसळधार पावसामुळे शहरातील काही भागात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी तुंबलं, तर काही नागरिकांच्या घरात देखील गटारीचं आणि पावसाचं पाणी शिरलं. काही ठिकाणी नागरिकांना अक्षरशः 2 ते 3 फूट पाण्यातून वाट काढत प्रवास करावा लागला. पावसाळ्यापूर्वी रस्त्यावर पाणी तुंबल्याने पिंपरी चिंचवड महापालिकेने केलेल्या नालेसफाईचे पितळ उघडं पडलं आहे.